मकर संक्रांतीच्या माझ्या सर्व समाज बांधवांना खूप खूप मनपूर्वक आज मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी अं, गेला त्याला गेला रे.
कोणाची पालखी?
कळमनुरी मतदारसंघामध्ये उबाठाचा टारफ्या पार. त्याच्यानंतर तो अपक्ष उमेदवार एक होता तो मगर पार. जा म्हणजे टाकते जडीत अलग लक्षात पतंगाचा चढवणं आणि टाकणं आणि उडणं संगत. एक ते कोण मस्क्या होता, लय स्टंटबाजी करू लागला. ते आलं तर तुम्हाला सांगतो चारी कोणी चीत हा, गेला. अरे, अरे, अरे. सर्व समाज बांधवांना माझ्याकडून कळमनुरी विधानसभेकडून खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. मध्ये टारफे, मगर, मस्के सगळीच पार झाले. आता दोन हजार एकोणतीसला त्याच्याकडे काही ढिलाई राहिली नाही आणि पतंगही राहिला नाही. त्याच्यामुळे सगळं सबसुडूप. काँग्रेसही गेलं, शरद पवारांची राष्ट्रवादीही गेली, सगळेच गेले, काहीच राहिलं नाही. आता काही राहिलं का रे पोरो?